नमस्कार मंडळी, आपले 1 ते 16 अध्याय वाचून झालेले आहेत. जसजसे वाचून होत आहेत तसतसे मी यूट्यूबवर टाकते. तर मी स्वतः वेळात वेळ काढून कमीत कमी 15 ते 20 मिनिटाचा वेळ काढून एक एक अध्याय वाचते, तर त्याचा स्वतःला मला खूप फायदा होतो आहे. तर माझ्याबरोबर तुम्हा सगळ्यांनाही त्याचा फायदा व्हावा असं अगदी मला मनापासून वाटतं. म्हणून तुम्ही ही सगळ्यांनी जसजसा माझा एक एक अध्याय येईल तसतसं ऐकायला सुरुवात करा. जे खूप मोठे अध्याय आहेत ते मी निम्मे निम्मे वाचते. म्हणजे प्रत्येकाला आज वेळ नाही आहे, स्वतःचा उद्योगधंदा आहे, स्त्रियांना आपापल्या नोकऱ्या आहेत, मुलं आहेत, तर अर्धा तास सलग ऐकणं शक्य होत नाही आहे. आणि माझाही स्वतःचा बिझनेस असल्यामुळे मलाही खरं तर ते शक्य होत नाही. त्यामुळे कमीत कमी 15 ते 20 मिनिटाचा एक अध्याय वाचून मी तो पोस्ट करते पहिला भाग, आणि राहिलेला नंतरचा भाग परत वाचून परत पोस्ट करते. तर मला वाटतं की तुम्हाला माझ्याबरोबर तुम्हालाही त्याचा फायदा होईल. तुमच्या मनात पॉझिटिव्ह विचार तयार होतील, निगेटिव्ह विचार तुमच्या मनातून बाजूला होतील आणि तुम्ही मेंटली स्ट्रॉंग व्हाल असं मला खूप वाटतं आहे. मला स्वतःला त्याचा खूप फायदा होतो आहे, तर माझ्याबरोबरच तुम्हालाही त्याचा फायदा व्हावा असं अगदी मला मनापासून वाटतं. तर मी आता काय करते, 17वा अध्याय मी वाचायला घेते, तर मी वाचते, तुम्ही ऐका. श्रीपादराजम शरणं प्रपद्ये. अध्याय 17, श्री रामानंदाचे दर्शन. मी कुरुगड्डीला जात असताना मार्गात एक स्त्री केस मोकळे सोडून विचित्र हास्य करत माझ्याजवळ आली. तिची मनस्थिती बरोबर नसल्याने ती काहीतरी अस्पष्ट असे ओरडत होती. ती माझ्याजवळ येताच मला तिची अत्यंत भीती वाटून माझे हातपाय थरथर कापू लागले. तिच्या मागोमाग हातात काठी घेऊन दोन क्रूर बलिष्ठ पुरुष येत होते. त्या स्त्रीने माझ्या पायावर डोके ठेवून तिचे त्या दोन राकट पुरुषांसह रक्षण करण्याची विनंती केली. ते दृश्य पाहून माझा चेहरा पांढरा पडला. माझ्यासारखा घरादारापासून दूर आणि परप्रांतात असलेला ब्राह्मण त्या स्त्रीचे रक्षण कसे करू शकणार होता? त्यावेळी माझ्या तोंडून अचानकपणे उद्गार निघाले, हे माते, तुला घाबरण्याचे मुळीच कारण नाही. या दुष्ट दुराचारी लोकांपासून श्रीपाद श्रीवल्लभ तुझे नक्कीच रक्षण करतील. तू निर्भयतेने उठून उभी राहा. त्या स्त्रीच्या मागे आलेले पुरुष माझ्याकडे आश्चर्याने पाहत होते. त्या दोन बलशाली पुरुषांच्या तुलनेत माझी शरीरयष्टी अगदीच किरकोळ होती. तरी माझे धैर्य आणि दृढतेने उच्चारलेले आश्वासन ऐकून ते आश्चर्यचकित झाले. ते म्हणाले, हे ब्राह्मणा, आम्ही या दुराचारी स्त्रीला मारण्यासाठी आलो आहोत. तू जर मध्ये पडलास तर तुलासुद्धा मारून टाकू. तू चांगल्या बोलाने आमच्या मार्गातून दूर हो. त्या दुष्टांचे हे वक्तव्य ऐकून माझ्यात एका अद्भुत शक्तीचा संचार झाला आणि मी म्हणालो, अरे ब्राह्मणकुलात जन्म घेऊन निर्लज्जपणे गायीचा वध करून, गोमांस भक्षण करून, मदिरापान करणाऱ्या तुमच्यासारख्या दुर्जनांना माझ्या ब्राह्मणाचा आणि या निरपराध स्त्रीचा वध करणे काहीच कठीण नाही. मी पुढे येणाऱ्या सर्व परिस्थितीस सामोरे जाण्यास तयार होतो. मी पुढे त्यांना म्हणालो, तुम्ही या स्त्रीचा वध केल्यास तात्काळ कुष्ठरोगाने त्रस्त व्हाल.
सर्व रोगांमध्ये हा अत्यंत भयंकर असा रोग आहे. त्याला तुम्ही स्वतः आपल्या कर्मांनी आमंत्रण देत आहात याची मला कीव येते. मी हे सारे तुमच्या हितासाठी सांगत आहे. माझे हे वक्तव्य ऐकून ते आपले सारे धाडस हरवून अगदी निस्तेज झाले. मी सांगितलेली त्यांच्याबद्दलची विधाने खरी असल्याने माझी भविष्यवाणी नक्कीच खरी होईल असा त्यांना दृढ विश्वास वाटला. त्यांनी आपल्या चुका मान्य केल्या. ज्योतिषशास्त्राचे काहीच ज्ञान नसलेला मी त्यांच्या दृष्टीने एक विद्वान भविष्यवेत्ता ठरलो. जवळच असलेल्या एका वृक्षाच्या छायेत आम्ही बसलो. मी त्यांना त्यांचा जीवनवृत्तांत सांगण्याची विनंती केली. ते म्हणाले की महाराज, आपण त्रिकालदर्शी आहात. आपणास अज्ञात असे या पृथ्वीवर काय आहे? आपण विचारले म्हणून सांगतो. आम्ही दोघे सख्खे भाऊ. आमचा जन्म ब्राह्मण कुलात झाला, परंतु ब्राह्मणत्व आम्ही पूर्णपणे विसरून गेलो आणि भ्रष्ट झालो. गाईचे मांस खाण्यात आम्हास आनंद वाटे. त्यातच मदिरापानाचे भयंकर व्यसन आम्हास जडले. या सर्व दुर्गुणांचा व्यभिचारी वर्तनाने कहरच झाला. या सर्व दुराचारांमुळे आम्ही दुरात्मा झालो. समोरील टेकडीवर पद्मासन घालून बसलेल्या या स्त्रीस पाहून आमच्या मनात वाईट विचार आले, परंतु तिने स्पष्ट नकार दिल्याने आमचा अभिमान दुखावला व आम्ही रागाने तिच्या मागे निघालो. परंतु आमच्या सुदैवाने आपणासारख्या महान पुरुषाच्या दर्शनाचा लाभ झाला. तेव्हा मी म्हणालो की बाबांनो, काय चांगले काय वाईट याचा निर्णय करणारी सदसद विवेक बुद्धी देवाने मानवाला दिली आहे. चांगल्या मार्गाने आपण गेल्यास चांगली फळे मिळतील, वाईट मार्गाने गेल्यास वाईट अनुभव येणार, यात शंकाच नाही. ही स्त्री सदाचारी असल्याने तिने तुमचे म्हणणे मान्य केले नाही. तुमची दृष्टी दोषपूर्ण असल्याने तुम्हाला ती स्त्री दुराचारिणी वाटली. तुम्ही तिच्याकडे वाईट भावनेने गेला होता, परंतु आता तुम्हास आपल्या वाईट कर्माचा पश्चाताप होतो आहे. तुमची पापे परमेश्वर क्षमा करेल किंवा नाही माहीत नाही, ते मी सांगू शकत नाही. एक शुभवार्ता मात्र सांगतो. त्रैलोक्याचे आराध्य दैवत असलेले त्रिमूर्ती स्वरूप असणारे श्री दत्तप्रभू सध्या मानवरूपात श्रीपाद श्रीवल्लभ या नावाने कुरुगड्डी या गावी वास्तव्यास आहेत. त्यांचे दिव्यचरण तुमचा उद्धार करतील. त्यांच्या अनेक दिव्यलीला मी ऐकल्या आहेत. ती स्त्री म्हणाली, आपण माझे या दुष्ट पापी लोकांपासून रक्षण केलेत. आपण मला पित्या समान आहात. मी एक उच्च ब्राह्मण कुलात जन्मले. अगदी लहान वयातच माझा विवाह झाला. माझे दुर्भाग्य असे की माझा पती माझा अतिशय छळ करीत असे. मी मात्र त्यांची मनोभावे सेवा करीत असे. तो माझ्यावर नको ते दोषारोपण करीत असे, ज्यामुळे मला अत्यंत मानसिक पीडा होई. त्याचे आईवडील मोठी माणसे त्यास समजावण्याचा खूप प्रयत्न करीत, परंतु तो कोणाचेही ऐकत नसे. हे सांगताना तिच्या डोळ्यातून घळघळ अश्रू वाहू लागले. थोड्या वेळाने तिने स्वतःस सावरून घेतले व पुढे सांगू लागली, आमच्या गावात एक मांत्रिक आला होता. त्याला ज्योतिषशास्त्राचे चांगले ज्ञान होते. त्याला माझ्या सासू सासऱ्यांनी बोलावून घेतले.
त्याने माझी कुंडली मांडून चित्रविचित्र पूजा अर्चा करून म्हणाला, ही नीच जातीची स्त्री आहे. तिच्या हातून अनेक मंगलकार्ये घडली आहेत. त्यामुळेच तिच्या पतीस नपुसकत्व प्राप्त झाले. तिला घरातून बाहेर काढल्यावर तुमचे सारे गृहदोष नाहीसे होतील व माझ्या पूजा अर्चा फलित होतील. तिचा पतीसुद्धा चांगला सशक्त होईल. नंतर तुम्ही त्याचा विवाह दुसऱ्या कन्येबरोबर लावून द्या. त्यांना यथाकाली संतती प्राप्त होईल. त्या ज्योतिषाच्या सांगण्यावर दृढ विश्वास ठेवून माझ्या सासू सासऱ्यांनी मला घरातून हाकलून दिले. त्यांनी केलेल्या छळामुळे मी अत्यंत त्रासून गेले होते. मला काहीच मार्ग नसल्याने मी माहेरी जाण्यास निघाले. परंतु तेवढ्यात तो मांत्रिक आला आणि त्याने मला अडवले व वाईट नजरेने माझ्याकडे पाहू लागला. मला त्याच्या डोळ्यात दुष्ट वासनेचे ज्वलंत अंगारे दिसले. मी अत्यंत क्रोधायमान झाले. माझ्या शरीरात भद्रकालीची शक्ती प्रकट झाली होती. मी जवळच पडलेला एक मोठा दगड उचलला आणि त्या मांत्रिकाच्या शिरावर मारला. त्या भयंकर माराने मांत्रिकाचे डोके फुटून तो तात्काळ मृत्युमुखी पडला. माझ्या शीलरक्षणासाठी मला दुसरा मार्ग नसल्याने मी तो दगड मारला होता. परंतु दुर्दैवाने माझ्या हातून एका ब्राह्मणाची हत्या झाली होती. माझे मन अत्यंत अशांत झाले होते. काय करावे, कोठे जावे ते कळत नव्हते. मी माहेरी जाण्याचा विचार केला, परंतु तिथे जाण्याने माझ्या समस्यांचे समाधान होणार नव्हते. माझ्या आईवडिलांनी प्रेमाने माझा सांभाळ केला असता, परंतु माझे बंधू, वहिनी, भावजई माझ्याशी चांगले वागतील ह्याची खात्री नव्हती. मांत्रिकाने मला दिलेला त्रास कोणाला सांगणार होते? मांत्रिकाची केलेली हत्या गावातील सर्व लोकांनी पाहिली होती. अशा बातम्या आगीप्रमाणे चोहीकडे पटकन पसरतात. या आवारातच एक औदुंबराचे झाड होते. हे झाड दत्तप्रभूंना अत्यंत प्रिय असल्याचे मी ऐकले होते. त्या झाडाखाली बसले असताना मला गाढ निद्रा लागली. थोड्या वेळाने जागे होऊन पाहते तर माझ्या दोन बाजूस दोन नाग माझे रक्षण करीत होते. मी त्या दोन्ही नागांना नमस्कार केला तेव्हा ते नाग दुसरीकडे निघून गेले. मी दत्त दिगंबर, दत्त दिगंबर, दत्त दिगंबर, जय गुरुदेव दत्त, जय गुरुदेव दत्त असा जप करीत होते. दत्तप्रभूंचे नुसते स्मरण केले तरी ते भक्तांच्या मदतीसाठी धावून येतात असे मी ऐकले होते. माझ्या भाग्याने औदुंबराच्या कृपाछायेत असताना मला श्रीपाद प्रभूंचे कृपाछत्र माझ्या शिरावर असल्याची अनुभूती आली. मी नामस्मरण करीत असताना एक वाटसरू त्या वृक्षाच्या छायेत विश्रांतीसाठी थांबला. मी भयभीत होऊन त्याला विचारले, तू कोण आहेस? तू येथून निघून जा. तू गेला नाहीस तर एक दगड घेऊन तुला मारून टाकेन. थोड्या वेळापूर्वी मी एका मांत्रिकाला मारले होते. तो वाटसरू म्हणाला, माई, मी रजक धोबी कुलात जन्मलेला रविदास श्री दत्त प्रभूंचा भक्त आहे. मी कुरवपुरात राहत असे. श्री गुरुदेव श्रीपाद श्रीवल्लभ रूपात भूतलावर अवतरले असून सध्या ते कुरवपूर क्षेत्रात वास्तव्य करीत आहेत.
दूर दूर पसरलेल्या दत्तभक्तांना ही वार्ता कळावी म्हणून ते नवीन नवीन लीला करीत असतात. मी सध्या कुरवपूरला जात आहे. तुझी इच्छा असल्यास माझ्याबरोबर ये. कुरवपूर येथून जवळच आहे. मी माझ्या भावाकडे जाऊन तेथून पुढे कुरवपूरला जाईन. तेव्हा मी म्हणाले, तुमच्या बोलण्यावर मी कसा विश्वास ठेवू? तुम्ही सांगत असलेले श्रीपाद श्रीवल्लभ कोण आहेत हा विषय जाणून घेण्याची सुद्धा मला गरज नाही. ते जर दत्तमूर्ती असते तर त्यांनी माझे रक्षण केले असते. ते स्वतः श्री दत्तगुरू आहेत हे सिद्ध करण्याची जबाबदारी त्यांचीच आहे. मी श्रीपाद प्रभूंचे नामस्मरण करीत नाही, परंतु श्री दत्तात्रेयांचेच नामस्मरण करते. यावर जे घडेल ते मी पाहीन. तुम्ही तात्काळ येथून निघून जा, नसता काहीतरी प्रमाद घडेल. माझे वक्तव्य ऐकल्यावर तो गृहस्थ रविदास दत्त दिगंबर श्रीपाद श्रीवल्लभांचे नामस्मरण करत निघून गेला. त्यानंतर एका टेकडीवर मी पद्मासन घालून ध्यान करीत बसले. त्याचवेळी हे दोन दुष्ट तेथे आले. त्यांनी माझ्यावर विषारी नजर पाडली आणि ते माझ्या मागे लागले. आपण माझी या दोन कामी दुष्टांपासून रक्षा केली. तेव्हा मी म्हणालो, हे माते, श्रीपाद प्रभूंच्या कृपेने तुझे रक्षण झाले. ते अंतर्यामी असून कालातीत आहे. या सृष्टीमध्ये विविध कालावधीत घटना घडत असतात. या सर्व घटनांच्या मागे ते स्वतः कारणरूपाने स्थित असतात. या सृष्टीत कारण नसलेले कोणतेच कर्म दिसत नाही. श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींना निर्गुण, सगुण, निराकार, साकार यांसारख्या कोणत्याच अवस्थेत कोणीच जाणू शकत नाही. प्रत्यक्ष वेदांनी सुद्धा त्यांच्यासमोर हात टेकले व नेती अनेती व नेती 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 आम्ही जाणत नाही असे म्हटले आहे. वेदांची ही अवस्था झाली तर सामान्य भक्त त्यांच्याबद्दल काय जाणू शकेल? त्यांच्या स्वरूपाचे ज्ञान त्यांना स्वतःलाच असणार यात तीळमात्र शंका संशय नाही. आपण मात्र त्यांचे नामस्मरण करीत गेल्यास, एक मिनिट, आपण मात्र त्यांचे नामस्मरण करीत गेल्यास त्यांचा अनुग्रह नक्कीच होतो आणि सर्व दुःखांमधून आपली मुक्तता होते. मी, दोन्ही ब्राह्मण आणि एक ब्राह्मणी सुशीला आम्ही चौघे मिळून कुरुगड्डीस जाण्यास निघालो. मार्गात आम्ही श्री दत्तप्रभू आणि श्रीपाद श्रीवल्लभांचे भजन करीत नामस्मरण करीत जात होतो. रस्त्यावरील लोकांना आम्ही भजन मंडळातील लोक असल्यासारखे वाटत होतो. मार्गात असलेल्या रामानंद स्वामी या थोर महात्म्यांच्या आश्रमात पोहोचलो. श्रीपाद प्रभूंचे रूप परिवर्तन आणि शिष्य नामानंदास अनुग्रह. श्री नामानंद स्वामी हे त्रिकालज्ञानी महात्मा पुरुष होते. त्यांनी आमचे मोठ्या आदरपूर्वक स्वागत केले. त्यांनी आपला परिचय देण्यास सुरुवात केली. ते म्हणाले, माझ्या वडिलांचे नाव मायन्नाचार्युलू आणि माझे नाव सायन्नाचार्युलू. आमचे गोत्र भारद्वाज आणि आम्ही वैष्णव संप्रदायाचे आहोत. मी संन्यास दीक्षा घेतल्यावर माझे नाव नामानंद असे ठेवले गेले. संन्यासोत्तर मी पूर्ण वैराग्य धारण करून पुण्यक्षेत्र आणि सिद्धतीर्थांच्या यात्रा केल्या. नंतर सद्गुरूंच्या शोधात निघालो.
फिरत फिरत मी पीठिकापुरम येथे येऊन पोहोचलो. आम्ही वैष्णव असल्याने श्री विष्णूचीच आराधना करतो. आमचे सोवळे कडक असते आणि आचार विचार उच्च असतात. पीठिकापुरम येथील कुंती माधवाचे दर्शन घेऊन बाहेर आल्यावर समोर एक चांडाळ उभा असलेला दिसला. चांडाळाचे दर्शन आम्ही वाईट समजतो. तो चांडाळ समोर येऊन उच्च स्वरात म्हणाला, आमची दक्षिणा होते. कलियुगामुळे असा विपरीत प्रकार घडत असल्याचे सर्वांना वाटत होते. तो चांडाळ मदिरापान करून श्री वैष्णवांवर अत्याचार करीत होता. एवढ्यात रामानंद त्यास म्हणाले, अरे चांडाळा, तू कोण आहेस? मी एक वैष्णव ब्राह्मण आहे. माझे नाव रामानंद आहे. तू मला दक्षिणा मागणे योग्य वाटत नाही. त्या चांडाळाचे डोळे लाल झाले होते. त्याचा भयंकर चेहरा कोणासही भय वाटावे असा होता. नामानंदांच्या शांत भाषणामुळे तो अधिकच क्रोधित झाला होता. तो चांडाळ नामानंदांना म्हणाला, तू सद्गुरूंच्या शोधात वेड्यासारखा फिरत आहेस. तू मला ओळखत नाहीस. मीच तुझा सद्गुरू आहे. मीच तुला संन्यासोत्तर रामानंद असे नाव दिले. तू तुझ्याजवळ असलेली सारी संपत्ती मला गुरुदक्षिणा म्हणून अर्पण कर आणि सर्वांसमक्ष मला साष्टांग नमस्कार करून गुरु म्हणून माझा स्वीकार कर. तू जर असे केले नाहीस तर मी तुझा सर्वनाश करीन. तुझ्या शरीराचे तुकडे करून तुला मरणप्राय यातना देईन. श्री नामानंदांबरोबर त्या चांडाळ वर्णातील व्यक्तीने अतिशय कडक व्यवहार केला होता. तो पुढे म्हणाला, मी सांगेन तसे तुला वागले पाहिजे. तू देवांची कितीही आराधना केलीस तरी कोणी तुला मदत करणार नाही. एवढे बोलून तो चांडाळ नामानंदांवर चाल करून आला. नामानंदांच्या मनात नसताना केवळ दुसरा उपाय नसल्याने त्यांनी त्या चांडाळाचे पाय धरले. त्यांचे सर्वस्व त्या चांडाळाला गुरुदक्षिणा म्हणून अर्पण केले. देवाची आपण जी कल्पना करतो त्यापेक्षा तो कसा विपरीत असतो याची कल्पना रामानंदांना आली. परंतु तितक्यातच तो चांडाळ स्वामींना दिव्यमंगल अशा स्वरूपात दर्शन देत असल्याचा भास झाला. त्याच्या त्या दिव्य नेत्रातून अनंत दया करुणा यांचा वर्षाव झाल्यासारखा वाटत होता. दिव्य मंगलमूर्ती असलेल्या त्या भगवानांनी म्हटले, मी श्री दत्त आहे. सध्या श्रीपाद श्री वल्लभांच्या स्वरूपात मी पीठिकापुरम येथे अवतारित झालो आहे. तू माझा भक्त आहेस आणि मी तुझा सद्गुरू आहे. तू माझे सर्वस्व झाला आहेस. मीच सत चित्त आनंद आहे. तू उद्यापासून रामानंद नाम धारण करून धर्मप्रचार कर. तुला सुख आणि शांती प्राप्त होईल. शेवटी माझ्या पदास येशील. असे सांगून चांडाळाच्या वेशात असलेले दत्तप्रभू अंतर्धान पावले. तर आता हा अशा प्रकारे मी 17वा अध्याय निम्मा वाचलेला आहे. राहिलेला अध्याय परत मी नंतर वाचेन. तर तुम्ही सगळ्यांनी मात्र जसजसे मी अध्याय अपलोड करेन तसतसे ऐकत राहा आणि चॅनलला आधी सबस्क्राईब करा.